First time. Hello friends, welcome my YouTube channel. आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी या विषयावर बोलणार आहे तुमच्याशी की संजयची आणि माझी ओळख कशी झाली. तर तर मित्रांनो, आम्ही एका लग्नामध्ये गेलेलो. तर एका लग्नामध्ये गेलेलो, तिथे संजय पण लग्नाला आलेला आणि आणि ते लग्न मावशीच्या गावाला होतं. तर मावशीच्या गावाला मी पण गेलेले आणि लग्न घरचंच होतं. तर मी हळदीलाच गेलेले आणि संजय लग्नाला आलेला, कोणाला तरी घेऊन आलेला, कोण काका का कोणतरी होतं त्यांचं, तर त्या काकाला घेऊन आलेला तो. तर आणि नेमकी संजय मावशीच्याच अंगणात बसलेला खुर्ची घेऊन. तर मी आधी एकदम संजय एवढं शांत बसलेला का एकदम खूपच म्हणजे कोणाशी बोलत नव्हता, काय नव्हता. तर तिथून मग पप्पा माझ्याशी बोलत पण नव्हते, काय नव्हते आणि घरात एकदम वेगळंच वातावरण झालं. मग त्याच्यानंतर मला एकदम वेगळंच वाटायला लागलं, कारण माझ्याशी कोण बोलत नव्हतं, काय नव्हतं. मग आणि मी प्लॅन केला आणि मी एफ वायला फर्स्ट इयरला होते आणि फर्स्ट इयरची एक्झाम चालू होते आणि तेवढी फर्स्ट इयरची एक्झाम दिली. आणि त्याच्यानंतर मग सं कारण पप्पांनी मला मारलेलं खूप संजयमुळं. तर मी संजयला बोलले की संजय, मला पप्पांनी खूप मारले. तर संजय बोलायला लागले की चल आपण पळून जाऊ. तर फर्स्ट टाईम मी कसला विचार न करता मी संजयसोबत पळून गेले आणि का बाबा मी पळून चालले, पण नंतर मागे घरच्यांची काय हालत होईल, म्हणजे इज्जत जाईल एवढं सगळं. कारण पप्पा कामाला होते, आई पण कामाला आणि सगळे पप्पांना ओळख ओळखत होते. तर मी एक याचा कसलाच विचार नव्हता केला, कारण तेव्हा माझ्या मनात एकदम राग होता, कारण पप्पांनी मला मारलेलं आणि घरचे पण असे त्यांच्या घरचे एकदम मागणी टाकायला आलेले, पण घरच्यांनी दिलं नव्हतं, तर त्याच्यावरून पण राग होता. सो मग नंतर पळून गेलो आम्ही आणि पळून गेलो तर एक हप्ता आम्ही असंच दुसरीकडं राहिलो बाहेर. आणि ज्या दिवशी होळी होती त्याच दिवशी मी संजयच्या घरी गेलेली, त्याच दिवशी मला संजयनं नेलेलं. त्याच्यानंतर मग मी त्याच्यानंतर मी आधी पण तुम्हाला सांगितलंच आहे की मी सहा महिने तरी घरी गेले नव्हते. नंतर जेव्हा मी प्रेग्नंट राहिली त्याच्यानंतर मला घरच्यांनी ॲक्सेप्ट केलं. तर लाईफमध्ये पहिल्यांदा संजयमुळं पप्पांचा मार खाल्लेला मी. आणि गाईज एवढं सगळं म्हणजे लाईफमध्ये झालं तर संजयची आठवण येईलच ना.
तर काय त्याच्यामुळं मला संजयची खूप आठवण येते. अशी आमची लव्ह स्टोरी होती. आणि पहिलंच तर मित्रांनो माझी आणि संजयची ओळख एका लग्नामध्ये झाली आणि मग त्याच्यानंतर त्याने मला नंबर दिला नंबर दिला आणि मग मा मी मावशीच्या मुलीला सांगितलं की मला असा असा नंबर दिला आहे. तर ती बोलायला लागली की घे आपण फोन करू. तर आम्ही फोन केला त्याच्यावर त्याच्यावर फोन केला तर मी तिला बोलले का मी बोलणार नाही, तूच बोल. तर ती बोलायला लागली चालेल होतं मी बोलते. तर आम्ही फोन केला आणि माझी मावशीच्या मु मुलगी बोलायला लागली. तर असं त्यांचं बोलणं झालं आणि शेवटी मग नम नंतर मग त्याच्याकडं माझा नंबर गेला आणि मग तो मला मेसेज करायला लागला सारखा आणि मग मी पण मेसेजवर त्याच्याशी बोलायला लागले. आणि तेव्हा काही एवढे स्मार्टफोन नव्हते आमच्याकडं, फोन होता तसा पण एकदम छोटा होता. तर आणि जास्त नेट पण यूज नव्हतं करायचं, तर त्याच्यामुळं आम्ही फक्त मॅसेजवरच बोलायचो, मॅसेजच करायचो. तर त्याच्यानंतर मग बोलणं वाढत गेलं आमचं. मग नंतर आम्ही भेटायला लागलो आणि मी I T आयला होती मी I T आयला होती तर मग संजय कधी कधी पनवेलला यायचा, कारण मी पनवेलला होते I T आयला आणि संजय मग कधी कधी मला भेटायला यायचा. तर मग असंच कधी कधी मला टाईम झाला का मग मी त्याला न्यायला पण बोलवायची की बाबा मला टाईम झाला आहे, आता तू बाईक घेऊन ये मला न्यायला. तर मग तो न्यायला यायचा न्यायला यायचा आणि मग नंतर मग अशीच आमची जास्त ओळख झाली जास्त ओळख झाली आणि मग त्याचं मग प्रेमात रूपांतर झालं. मग आम्ही एकमेकावर प्रेम करायला लागलो. आणि असा संजय असा फर्स्ट मुलगा आहे की मी त्याच्यावर पहिल्यांदा प्रेम केलं, कारण मी एवढं मुलांच्या याच्यामध्ये कधीच नव्हते पडायची, कारण आई स्ट्रिक होती, एकदम स्ट्रिक्ट होती, तिला असं काय आवडायचं नव्हतं. त्याच्यामुळं मी मुलांकडं कधी बघायची पण नव्हती, काय नव्हती. तर संजय पहिलंच प्रेम होतं माझं. आणि मग त्याच्यानंतर खूप म्हणजे आमचं बहिणीने एकदम घरी सांगितलं आमचं प्रेम प्रकरण आणि मग सगळ्यांना माहीत झालं, आईला पप्पांना सगळ्यांना माहीत झालं. असंच मला एक मुलगा मागणी टाकायला आला आणि तर त्याला मी आवडली पण आणि त्याने लग्नाला होकार पण दिला. तर सगळे खूप म्हणजे खुश होते का बाबा चांगला मुलगा भेटलेला, कारण तो टीचर होता, तर त्याला पण मी आवडलेली आणि सगळे खुश होते, पप्पा पण खुश होते. तर सगळे खुश होते पण मीच खुश नव्हते, कारण माझ्या मनात संजय होता. तर मी घरी बोलले मी संजयला सांगितलं का बाबा असं असं मॅटर झालेलं आहे, तू तुझ्या घरच्यांना माझ्या घरी घेऊन ये. तर मग संजय त्यांच्या घरच्यांना वगैरे घेऊन आला. संजयची आई, संजयचे पप्पा वगैरे सगळे आले. पण पप्पा एवढे म्हणजे खूप रागात होते, कारण संजय काम वगैरे नव्हता करायचा ना, घरीच असायचं. तर त्याने या लग्नाला परमिशन नाही दिली आणि त्याच्यावरून खूप म्हणजे खूप भांडणं झाले. आणि पप्पाने फर्स्ट टाईम मला मारलं. पप्पांनी मला एवढे मोठे मी झाले पण कधीच मारलं नव्हतं आणि फर्स्ट टाईम पप्पाने मला. सो गाईज, मी असे तुमच्या पुढं तुमच्या पुढं माझी लव्ह स्टोरी शेअर केली. हो, तुम्हाला आवडली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.